महोदय, लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर शहरातील शिवशक्ती नगर भागात राहणारा तानाजी बाबूराव सोनकांबळे या दलित समाजाच्या मजुराने उदगीरचा ठेकेदार मेहराज पटेल यांच्याकडे मजुरीच्या बदल्यात जेवण आणि दारू देण्याऐवजी मजुरीचे पैसे द्या ही मागणी केली. त्यामुळे ठेकेदारासह अन्य तिघांनी 5 मार्च 2025 रोजी वा त्या सुमारास शहरातील गरुड चौकात बेदम मारहाण त्याला केली. मजुराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत्यू तानाजी सोनकांबळे याच्या नातेवाईकांनी ठेकेदारासह तिघांविरोधी गुन्हा दाखल करा, अन्यथा शवविच्छेदन होऊ देणार नाही असा पवित्रा घेतला. नातेवाईकांनी आंदोलन करण्याचा दिलेला इशारा, मजुरावर झालेला बेदम मारहाणीवर संपूर्ण शहरात विशेषतः दलित समाजात निर्माण झालेले संतापाचे वातावरण याकडे शासनाचे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष याबाबत शासनाने सखोल चौकशी करून दोषी ठेकेदारांवर कडक कारवाई करून त्याचा तात्काळ ठेका रद्द करावा. तसेच दलित समाजाच्या मृत्युमुखी पडलेल्या मजुराच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत करावी अशी माझी सभागृहात विनंती आहे.
शासनाने नोंद घ्यावी. सुनील प्रभू.